नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अहिल्यानगर पोलीस शिपाई भरती 2024 या परीक्षेत आलेला हा प्रश्न आहे. जर एस बी याचं प्रमाण आहे 3:4 आणि बी सी याचं प्रमाण आहे 5:6, तर ए आणि सी यांचं प्रमाण विचारलंय. असे प्रश्न कसे करायचे? ए, बी आणि सी आपण अशा पद्धतीने लिहून घेतलं, 3, 4 आणि हे आहे 5 आणि 6. या दोघांच्या ठिकाणी कॉमन आहे 4 आणि 5, म्हणजेच काय, आपल्याला या पूर्ण गुणोत्तरला 5ने आपल्याला मल्टिप्लाय करावं लागेल, या पूर्ण गुणोत्तरला आपल्याला 4ने मल्टिप्लाय करावं लागेल. ठीक आहे, जर आपण 5ने मल्टिप्लाय केलं तर 5 चौक 20, याला आपण 4ने मल्टिप्लाय केलं 6 चौक 24, याला पण 5ने केलं 5 त्रिक 15, म्हणजेच काय 15 आणि 24 यांचं जर आपल्याला प्रमाण काढायचं असेल, गुणोत्तर काढायचं असेल तर ते काय येईल 5 त्रिक 15 आणि 8 त्रिक 24, दोन्ही पण तीनाच्या पाड्यात येतात, म्हणून 5:8 हे येणार आहे आपलं उत्तर, ऑप्शन नंबर 1. बघा मित्रांनो, या नवनवीन ट्रिक्सला अजून तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.